पुरुषांसाठी सोळाशे मीटर आणि गोळाफेक आणि त्यांना वाहन चालवण्याचं वाहन चालवण्याची देखील टेस्ट घेण्यात येईल. त्याचबरोबर महिलांसाठी, महिला ड्रायव्हरांसाठी आठशे मीटर रनिंग आणि गोळाफेक आणि ड्रायव्हिंगचं टेस्ट अशा पद्धतीच्या टेस्ट असणार आहे. पोलीस शिपाई बँड्समनसाठी शंभर मीटर रनिंग, सोळाशे मीटर रनिंग आणि गोळाफेक आणि त्याशिवाय बँड्समनचं टेस्ट द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीचं असणार आहे. आणि याच्यानंतर यांची जे क्वालिफाय होतील त्यांची लेखी चाचणी घेण्यात येईल. यामध्ये पोलीस बीड पोलिसांची तयारी झालेली आहे. जे पोलीस हेडक्वार्टरचं ग्राउंड आहे त्या ठिकाणी हे सगळे इव्हेंट घेतले जाणार आहे. याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की सध्या पावसाळा पावसाळा सीझन असल्यामुळे आणि पावसाचा जसा साथ मिळेल त्या पद्धतीने याचं नियोजन होणार आहे. जर भरतीसाठी ज्या दिवशी ज्यांचा नंबर असेल, ज्या दिवशी त्यांचा म्हणजे टेस्ट असेल त्या दिवशी जर पाऊस असेल तर त्यांना आपण पुढची तारीख देखील द्यायचं निश्चित केलेलं आहे. आणखी अजून एक याच्यामध्ये प्रोव्हिजन अशी आहे की महाराष्ट्रभर याची भरती होणार आहे, परंतु प्रत्येक कॅन्डिडेट जो आहे तो चार पदांसाठी अर्ज करू शकतो. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई ड्रायव्हर, बँड्समन आणि एस आर पी एफ या ठिकाणी तो वेगवेगळे त्याचे अर्ज भरू शकतो एकच उमेदवार. परंतु एका जिल्ह्यासाठी म्हणजे जर पोलीस शिपाई बीडसाठी जर भरला असेल तर त्याला इतर जिल्ह्यासाठी पोलीस शिपायासाठी अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे परंतु हे चार ठिकाणी अर्ज करू शकत असल्यामुळे यांच्या टेस्ट कदाचित ओव्हरलॅप होऊ शकतात.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
अ, काय सांगाल सर, अ, कशा पद्धतीने भरतीची आज अ, तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय सांगाल?
बीड जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे महाराष्ट्रात सबंध सबंध महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होते त्याच पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये देखील दिनांक एकोणीस तारखेपासून पोलीस भरतीची प्रक्रिया आपण राबवतो आहोत. त्यामध्ये पोलीस शिपाई, त्यानंतर पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई बँड्समन या तीन पदांसाठी आपण भरती प्रक्रिया राबवतो आहोत. एकूण पोलीस शिपायांपैकी एकशे चौसष्ट पदांसाठी भरती घेत आहोत. त्याबरोबर चा चालक पोलीस शिपाई एकूण पाच पदांसाठी आणि बँड्समनसाठी एक पदासाठी आपण पोलीस भरती घेत आहोत. दहा दिवस आमचं भरती शारीरिक चाचणी जी आहे ती दहा दिवसामध्ये आमचा पूर्ण करण्याचा निश्चय आहे. परंतु तरी देखील पावसाने जर साथ दिली तर हे शक्य आहे. जर पावसाने पावसामुळे व्यत्यय जर येत असेल तर निश्चितपणानं आपण उमेदवारांना पुढची तारीख देऊ आणि त्यांची टेस्ट जी आहे ती पुढे घेण्यात येईल. या या संदर्भात जे आवश्यक ते ग्राउंड्स आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या पदांसाठी जर एकाच वेळी जर कुठे त्यांचा टेस्ट येत असेल, शा शारीरिक टेस्ट येत असेल तर ती आपण ॲडजस्ट करून पुढची तारीख त्यांना देण्यात येईल. त्यासाठी त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये त्यांनी शारीरिक तपा चाचणी केलेली आहे त्या चाचणीचा त्यांनी जर आम्हाला पुरावा दिला तर आम्ही त्यांना पुढची तारीख देऊ. आणि या जे त्यांना तसंच महा आय टीकडनं देखील कळवण्यात येईल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.